नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत सांगली पॅटर्न चालला. सांगली लोकसभा मतदारसंघात मोठं बंड पाहायला मिळालं. सांगलीची जागा ठाकरे सेनेला कोट्यामध्ये गेली. त्या विरोधात काँग्रेसमध्ये मोठा उठाव झाला आणि वसंतदादाचे नातू विशाल पाटील यांनी मोठं बंड केलं. उभे राहिले विशाल पाटील आणि त्यांनी सांगलीमध्ये भूकंप आणला. सांगलीमध्ये काँग्रेसचे बंडखोर म्हणजे विशाल पाटील, वसंतदादांचे नातू विजयी झाले. या लढाईला सांगली पॅटर्न म्हणून ओळखलं गेलं आहे. तेव्हापासून सांगली पॅटर्नची चर्चा आहे की एक बंडखोर लोकसभा निवडणूक जिंकू शकतो. लोकसभा निवडणूक जिंकणं म्हणजे सोपं काम नाही. 6 मतदारसंघ असतात, 6 विधानसभा मतदारसंघ. तेव्हापासून या सांगली पॅटर्नची चर्चा आहे. तसलाच एक पॅटर्न सध्या नागपूर जिल्ह्यात धूम करतोय. हा आहे केदार पॅटर्न. काँग्रेसचे दिग्गज नेते, मंत्री राहिलेले सुनील केदार सध्या नागपूर जिल्ह्यात धूम करतायत. त्यांनी बंडखोरांच्या मागे आपली पूर्ण ताकद लावून दिली आहे. रामटेकमध्ये मोठं बंड झालं आहे काँग्रेसमध्ये. खुद्द काँग्रेसचे नागपूर जिल्हा अध्यक्ष राजेंद्र मुळक यांनीच बंड केलं आहे. म्हणजे काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षानेच बंड केलं. राजेंद्र मुळक यांच्या पाठीशी सुनील केदार यांनी पूर्ण आपल्या त्यांचा गट जो आहे त्या गटाची ताकद लावली आहे. काँग्रेसचे खासदार श्यामकुमार बर्वे हे सुनील केदार हे त्यांचे कार्यकर्ते राजेंद्र मुळक यांच्या प्रचार सभेत फिरताना दिसत आहेत. आता काँग्रेस काही करू शकत नाही, कारण काँग्रेसने जे करायचं होतं ते बंडखोरांना 6 वर्षासाठी हकालपट्टी करून मोकळे झाले.
सुनील केदार हे किंग मेकर म्हणून ओळखले जातात. जिल्ह्यामध्ये त्यांची ताकद आहे, कार्यकर्ते आहेत ग्रामीण भागात. जिल्हा बँक घोटाळ्यात ते दोषी ठरले, त्यामुळे त्यांना यावेळी निवडणूक लढवता येणार नाही. त्यामुळे त्यांनी आपल्या सावनेर हा त्यांचा गड आहे, सावनेरमध्ये आपल्या पत्नीला उभं केलं आहे. सावनेरमध्ये अनुजा केदार यांना उभं केलं आहे. त्यांच्या विरोधात भाजपने आशिष देशमुख यांना मैदानात उतरवलं आहे. तर सावनेरमध्ये की अनुजा केदार उभ्या आहेत म्हणजे एक प्रकारे तिथे सुनील केदारांची ताकद भिडली आहे. सावनेरमधून सुरुवातीपासून गेली अनेक निवडणुका सुनील केदार विजयी होत आले आहेत. पण आता निवडणूक लढवण्यावर बंदी असल्याने त्यांना लढता येत नाही, त्यामुळे त्यांनी आपल्या पत्नीला उभं केलं आहे. सावनेरची लढाई सुद्धा अतिशय चुरशीची होत आहे. तिसरी नागपूर जिल्ह्यातलं महत्वाची लढाई म्हणजे हिंगणा. हिंगणा मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते दत्ता मेघे यांचे पुत्र समीर मेघे या हिंगण्यामधून तिसऱ्यांदा उभे आहेत. समीर मेघे दोन निवडणुका त्यांनी जिंकल्या, आता ही तिसऱ्यांदा उभे आहेत. त्यांची टक्कर शरद पवारांचे कट्टर समर्थक रमेश बंग यांच्याशी आहे. रमेश बंग हे सहकार क्षेत्रातले ज्येष्ठ नेते आहेत. रमेश बंग इथून दोन वेळा मागे निवडून आले आहेत. आता त्यांची टक्कर समीर मेघे यांच्याशी आहे. आता समीर मेघे हॅट्रिक करतात की रमेश बंग त्यांची हॅट्रिक चुकवतात, याकडे हिंगण्याचं लक्ष आहे. परंतु एक गोष्ट आहे, राज्यकर्ते जिल्हा पातळीवर दुर्लक्ष करतात, राज्य पातळीवर निर्णय होतो. अलीकडे हे महाआघाडी आणि महायुतीमुळे तर बंडाचं प्रमाण वाढलेलं आहे. सर्वाधिक बंडखोर या निवडणुकीत आहेत राज्यात, आपल्या विदर्भात जास्त आहेत.
रामटेकमध्ये ठाकरे सेनेने म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या उबाठाने आपला उमेदवार उभा केला आहे, विशाल बरबटे. काँग्रेसचं म्हणणं आहे ही आमची सीट आहे, पण ठाकरेंचं म्हणणं आहे आम्ही तुम्हाला लोकसभेत रामटेक दिलाय, आता विधानसभेत आम्हाला रामटेक पाहिजे. त्या हिशोबाने उद्धव ठाकरे रामटेक तर लढायला घेतली आहे, पण रामटेकमध्ये तुंबळ लढाई आहे. म्हणजे ठाकरे सेनेचे विशाल बरबटे, बंडखोर म्हणजे राजेंद्र मुळक, आणि इकडे महायुतीचे म्हणजे आशिष जयस्वाल. आशिष जयस्वाल हे गेल्या अनेक निवडणुका तिथून रामटेकमधून जिंकत आले आहेत, विद्यमान आमदार होत आहेत ते सध्या. त्यामुळे या तिरंगी लढाईत कोण बाजी मारतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. केदार पॅटर्न या निवडणुकीत एकदम विरोधात उतरले आहे काँग्रेसच्या. या रामटेकचं गणित हे अतिशय किचकट झालेलं आहे आणि काही होऊ शकतं. रामटेकचा निकाल हा धक्कादायक राहील. सुनील केदार यांनी नागपूर जिल्ह्यात रामटेक, हिंगणा आणि सावनेर असा त्रिकोण बांधला असून इथे पूर्ण ताकद लावली आहे. काय होणार या तीन जागावर? कॉमेंट करा. नमस्कार.